आगामी VidhanSabha निवडणुकीच्या दृष्टीने भाजपाने कंबर कसल्याचं पाहायला मिळत आहे. विरोधकांच्या आरोपांना उत्तर देण्यासाठी थेट फडणवीसांनी कार्यकर्त्यांना आदेश दिलेत. ज्याला बॅटिंग करायची आहे त्याने करा, मैदानात उतरा, ठोकून काढा, पण अट एकच आहे, हिट विकेट होऊ न होऊ देऊ नका, तुम्ही सगळे मैदानामध्ये उतरले पाहिजेत, असा आदेशच फडणवीसांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिलाय.
आपला एक प्रॉब्लेम आहे आणि तो प्रॉब्लेम असा आहे की आपल्यापैकी प्रत्येकाला उत्तर देता येतं, पण तो आदेशाची वाट पाहतो. आदेश आला तर देईन, नाही तर देणार नाही. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आज तुम्हाला परवानगी देतो, ज्याला बॅटिंग करायची आहे बॅटिंग करा, मैदानात उतरा. अट एकच आहे, एकच अट आहे, हिट विकेट व्हायचं नाही. जे फुटबॉल खेळतात त्यांना माहिती आहे सेल्फ गोल करायचा नाही. काही लोक बोलायला उतरले की समोरच्यावर बोलायच्या ऐवजी आपल्यावरच बोलून जातात. म्हणजे असं काही बोलतात की चार दिवस त्याचीच उत्तरं द्यावी लागतात. तेवढं सोडून करा, बाकी आदेश विचारू नका, मैदानात उतरा आणि ठोकून काढा.
Zee twenty-four taas.